Welcome back to my channel. तर आता आम्ही चाललोय Virar ला. आज घरचा ब्लॉग नाही आहे, <laughs> तर आम्ही चाललोय सुनैनाच्या घरी, तर आपण तिकडे भेटू.
हम्म
<laughs> आता आम्ही आहे बांद्रा स्टेशनला, ट्रेन पकडतोय. एकची ट्रेन लागली आहे ना, एकची ट्रेन आहे ना, आणि Virar fast.
हम्म एकची फास्ट, Virar fast. आणि ही कॅटू ती बघा, ती बघा कॅटू, ती बघा, ती बघा, बघा.
आता इथे स्टेशनवर आहे आम्ही. आणि कॅटूला बघा काय चाललंय त्याचं.
हाय कर, हाय.
<laughs>
थकलोय.
खूप थकलोय आम्ही आता, असा अवतार झालाय ना. आता आम्ही पोहोचलोय Virar ला फायनली,
फायनली.
डोंगर चढून. <laughs> क्या सीड्या होत्या, बापरे बाप. आता जाऊन थोडा आराम करू.
आणि कॅटूला आमच्या दाखवा.
आणि आता कॅटूला बघा आमच्या. घरी भेटू आता आपण. मी आलोय Virar ला ना कॅटू, पोहोचलो ना आपण Virar ला. हा घरी आलो आम्ही. आम्ही फायनली पोहोचलोय घरी. आमचा अवतार तुम्ही बघू शकता काय झालंय. आणि इकडे कॅटूची मस्ती चालू आहे. आणि हे तुम्ही बघू शकता किती छान प्लांट्स वगैरे लावले तिथे. कढीपत्ता ना सोनू, कढीपत्त्याचं झाड पण लावलंय ना, किती छान आहे. अजून कोणतंही लाजालूचं हे बघ सोनू, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, टच कर, इथे थांब ना कॅटू. वा किती छान सोनू, हे बघ, हे बघ, इथे बघ. वा इथे बघ, इथे बघ, किती छान वाटतंय हे बघ. अरे वा, असं नाही करायचं. हे काय करते तू? आता हिची ना एकदम मस्ती चालू झाली आहे. आणि गॅलरी मधून तुम्ही बघू शकता मस्त बाहेरचा व्ह्यू, मेन रोड वरतीच आहे. आता काय करायचं आपण, आता आम्ही दाखवू तुम्हाला पुढे आम्ही काय करतो. नंतर तुम्हाला मी घर पण दाखवेन ना. खूप छान आहे, खूप छान वाटतं इथे. मी लास्ट टाइम पण आली होती इकडे, तेव्हा माझी मावशी वगैरे होती, तेव्हा पण खूप मस्त वाटलं होतं. म्हणून मी बोलली चला आपण जाऊया परत ना. कॅटू, तेव्हा कॅटू लहान होती, दीड वर्षाची होती ना. कॅटू स्माइल कर ना प्लीज, स्माइल कर. वाव, होत्या किचन मध्ये
डाळ भात आणि बोंबील फ्राय.
वैतागशील ते ऐकून ना. डाळ भात बोंबील, बोंबील डाळ भात ठीक आहे, पण बोंबील बोंबील इथे पण Virar ला पण येऊन बोंबील, ते पण आम्ही नांड्याचे बोंबील घेऊन आलोत ना.
आणि बोंबील कॅटूला. हो, Virar ला घेऊन आलो बोंबील.
<laughs> आता काय करते, डाळ
डाळ.
काय ना, डाळ भात आणि बोंबील फ्राय.
आम्ही आलो होता डीमार्टमध्ये Virar च्या. काय घेतलं कॅटूसाठी? कॅटूसाठी मस्त शॉपिंग केली आहे.
तो ड्रेस.
टॉप्स घेतलेत, दाखवेन नंतर. किती क्यूट आहे दाखव हा.
हा.
आणि इथे मस्त मोठा डीमार्ट आहे. आम्हाला घरी नाही बसायचं आहे, तर आता जाऊ शॉपिंग करून जरा घरी घरी. ही आहे सुनैनाची बहीण मानसी.
हाय.
<laughs> शॉपिंग काय अजून संपत नाही.
मन भरतच नाही शॉपिंग करून, असं वाटतं शॉपिंग.
आणि बर हां, आणि <laughs> मी आली आहे माझ्या फेवरेट सेक्शनमध्ये, मग्स कॉफीसाठी. कोणता घेऊ?
एवढा छोटा तर नाही ना.
नाही. मी आलो आहे डीमार्ट मधून घरी. काय आणलं कॅटूसाठी? हा, आणि कॅटूची पोनी कशी वाटते?
ड्रेस आणले.
मावशीनी घातली आहे ना? हा,
क्यूट वाटते.
आणि माझा भाऊ इथे बसलाय, त्याला दाखवलंच नाही. <laughs> काय आणलं काका? हाय करा.
हाय.
आणि सुनैनाचे पप्पा, त्यांच्या घरी आलो आहेत आम्ही. काय घालणार आता? कुठे जायचं आपण? जाऊया मेल्यामध्ये.
हा, फेअरला जाणार आहे. जत्रा जत्रा.
हा, फेअरला जा. मेला फेअर जत्रा. कॅटू इथे बघ, काय घालणार बघ, दाखव फ्रॉक.
ए हे बघ सोनू, कॅटू
किती छान आहेत ना.
इथे ये सोनू.
ये इकडे, चल जाऊया आपण फिरायला.
हा एक फ्रॉक आहे,
हा एक आहे, हा पण आहे.
हे स्कर्ट,
किती क्यूट क्यूट फ्रॉक मिळालेत ना.
हे टी शर्ट.
टी शर्ट तीनच घेतलेत ना. आणि माझे मग
कॅटूला ही चप्पल घेतली, पण छोटी झाली.
हा.
छोटी झाली आता, काय करणार.
काय लहान झाली?
हा,
हा,
हो, लहान झाली.
आणि तिथे चालू आहे फोटोशूट दोघींचा.
लहान झाली.
हे मग मस्त भेटलेत ना, छान आहेत. कॉफी कॉफीसाठी.
कॉफी मग.
मग आपण जाऊया
माणसाला बरीच चिपकली ती.
जाऊया.
हो, आता जाऊया ना.
हो.
हे तर दाखवा मग.
हा, आणि हे दोन मग घेतलेत, किती छान आहेत ना, मस्त ना.
कशी जीभ काढते बघा. काय लिहिलंय?
डीमार्ट मध्ये एकदम
कुत्र्याचा चेहरा.
नाही.
रिझनेबल प्राइस असतात ना. ड्रेसेस पण खूप स्वस्त भेटले, छान आहेत खूप मस्त.
ताई,
हा, अरे बापरे, तशीच करते ती. हा मध्ये हा, आता कुठे कोणाला बसायचंय ते डिसाईड करा. बसणार आहे तू?
आकाश पाळण्यात, आकाश पाळणा,
हम्म.
पाळण्यात.
हा, कॅटूला काय पाहिजे?
ट्रेन बघा. काय पाहिजे?
कॅटूला काय पाहिजे? वेट करतोय आम्हाला कुठे बसायचंय. मला तर खूप भीती वाटते. कुठे बसायचं सुनैना?
Break dance.
Break dance.
Break dance वाटत.
बाप रे, खूप मोठं आहे. बोल, कुठे बसायचं?
हे बघ, मॅडम गेले चाल काय.
बसलोय. मम्मा
पकडा.
शिबा तिला बघ. आता इथे बसलोय चिकन मंचुरियन सूप प्यायला रोडवर.
गरम गरम थंडीमध्ये गरम गरम.
मस्त गरम गरम सूप ना
हा,
रेडी होते अजून.
कॅटू कॅटूला बघा.
रोड साईड वेगळीच मजा आहे थंडीमध्ये ना. खूप थंडी आहे Virar मध्ये, बापरे. <laughs> एन्जॉय नाव एन्जॉय. खूप थकायला झालंय, बघू शकता सुनैनाला, सुनैना मानसी. आणि इथे बघा, इथे काय चाललंय. हा, हिने आम्हाला दमवलंय ना, चालतच नाही ते बिलकुल.
ती थकत नाही, ती नाही कधी थकत.
कॅटू इथे बघ, तुझी कंप्लेंट करते मी.
आय्या,
हा, काय करतेस तू? नाही करत ना तर वॉकी वॉकी नाही करत ना तू? हा, सतवते ना तू मम्माला, सतवते ना. चल टाटा कर, टाटा कर मम्मा. कॅटू टाटा कर ना.
तिकडे
माझ्या आयब्रोज करते आणि या कॅटूचे नाटके बघा काय करते.
काय करायचंय शनू? काय करायचंय तुला?
झोप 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 झोप.
काय करायचंय?
हा, असं झोप.
ती पण बोलते माझे पण आयब्रोज कर.
हा हा, बस. हम्म, पकड पकड आयब्रो पकड पकड पकड.
काय
तू असं पकड, असं पकड पकड असं. करू कुठे करू? इथे करू? हा, करू इथे करू, इथे करू, इथे करू. हा हा, करते बाय, करते. हा, कुठे करू? इथे करू, इथे करू, इकडे करू.
अपर लिप करायचंय?
ये इथे करू, इथे करू. हा, हे बघ, हे बघ.
<laughs> बघितलात नखरे हिचे? हा ये मानसी, तू ये मानसी ये.
करायचंय तुला?
हा,
ते बघ, गेली गेली ती. ती बघ, ते मम्माचं करते. ते बघ, ती बघ काय करते मम्मा.
जेवण वगैरे झालंय. हा, आणि झोप येते, खूप दमल्यासारखं वाटतंय ना. आणि आत-
एकदम दमलोय आज, थ- चालून चालून फिरून फिरून.
<laughs> आणि आम्ही खूप विचार केलेला आम्ही इथे जाऊ तिथे जाऊ ना. आणि इथे बघा काय चाललंय. हा, गुलाबजामुन खायचंय, जेवायचं नाही. बघ तिने माझं घेतलं तर काय करणार? हा, हे माझं आहे.
हे मम्माला दे.
चला मग आपण उद्या भेटूया.
चला मग आपण उद्या भेटूया. Bye, good night.
Bye, good night.